हाय अंजली ताई. आरती ताई बोला. झाले का जेवण? माझं नाही अजून झालं. तुमचं झालं का? नाही ताई, करायचं आहे. ओके. का लेट जेवता का?
मी सब केलं ताई तुम्हाला. ओके, thank you. Like केलं, धन्यवाद. लाईक डन ताई, धन्यवाद. हो ताई. काय बनवलं जेवण? ज्योतिताई, कशा आहात? आरती ताई, तुला मी सॉरी बरं का, दुपारी आरती आरती करून बोलत होते. माझ्याकडून चपाती भात आहे. ओके, मस्त बनवलाय मेनू. संभाजीनगर, जय शिवराय. बोलिये. नो प्रॉब्लेम ताई, होते कधी पण. म्हणजे काय झालेलं माहित आहे का, ती लाईव्हला काय झालेलं, एक आरती होती. आरतीची एक म्हणजे तिचा पण चॅनेल होता, तर ती मला म्हणजे मी CCला होते, तर ती माझ्याविषयी भरपूर बोलत होती. ताई, ती तुमचं नाव घेऊन पुढं जाते, तुमच्या नावाचा वापर करते, करू द्या, असतात अशीच लोक, तिला पुढं जायचे तुमच्या नावाचा वापर करून, असं तसं लय काही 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 बोलत होती. मला लय डोकं सटकलं होतं आणि तिनं माझ्या आयडीना ब्लॉक केली तिच्या याला. मग मी दुसऱ्या आयडीने गेले, बोलले तिला. मी एक दोनदाच कमेंट केली की आरती म्हटलं, तू मध्ये बोलू नको, नंतर तुझी वाट लावेल. त्याच्यावरती मला भेटली नाही. म्हणून मला असं वाटलं, मी विचारलं संगीता ताई, संगीता वारुंजीच्या लाईव्हला तुम्ही होता का? तर तुम्ही बोलला की हां. म्हणून मला वाटलं. मला तर अजून नाही काय ताई कोणाचे लाईव्ह आणि काही गोष्टी होतात तर. हो का? ओके. हो का ताई? हां, म्हणून मी विचारलं. ती मला तेव्हापासून भेटली नाही आणि मला तेव्हा तिला म्हणजे मी लक्ष एवढं दिलं नाही का, तर ते रागाच्या ह्याच्यात होती ना मी. आणि मी भेटली. <laughs> तसं नाही, म्हणजे मी नाही काय वाईट बोलले का? नाही ताई, वाईट नाही तुम्हाला बोलले. मी विचारलं अगोदर म्हणून तर विचारलं. हा, ती जर असती तर तिच्याच काही खरं नसतं. माझ्यासोबत बाकीच्यांनी पण तिची वाट लावली असती. मला तेव्हा तिच्या चॅनेलला भेट वगैरे काहीतरी देऊन ठेवायला पाहिजे होतं. मी चुकले तेव्हा. पण ती बोलली परत, ताई नका ना भांडू, जाऊ दे ना, मी नाही काय बोलत, अशी बोलत होती. पण अगोदर बोललेलं माझ्या लक्षात होतं.
कोणतं गाव आहे ताई, आरती ताई? कोणाच्या लाईव्हला आले असं विचारता आता, म्हणून मी हो बोलले तुम्हाला. <laughs> हा, म्हणजे आपल्या दोघींचं पण कन्फ्युजन झालं. बरोबर ना? अरे बापरे, हैदराबाद लईच जवळ आहे मग. हैदराबाद, हैदराबाद, हैदराबाद. तशी मी वाशिमची आहे. ओके, ते पण लांबच आहे ना. बाकी काय आरती ताई अजून? मी कोल्हापूर, पण मुंबईमध्ये राहते. मुंबई, मुंबई, कोल्हापूर. हाय. काय झालं स्वराज? हाय हाय हाय. मी आधी गोव्याला होते ताई. ओके, मग तिकडे आत्ता का गेला? म्हणजे कामानिमित्त काही ट्रान्सफर वगैरे झाली का? स्वराज, जेवायचंय का नाही? 7:30 वाजले तर तुझ्या. मग झोपा आधी.
जेवायचंय, चल. झाकण लाव, झाकण लाव. अरे जेवायचंय ना. मी कमेंट वाचते, आम्हाला काय माहिती. मी म्यूट केलेला आणि मी म्हणते आली ग बाई लाईक डन करायला. म्यूट लाईव्ह आहे का? बघ ना तर. दरवाजाच्या समोर उभी आहे, लाईव्ह घेतल्या. जर समोर ना आलं तर म्हणते चांगलं चाललंय तुझं. मुलांचा निष्काळजीपणा करू नका. काय निष्काळजीपणा केला? कोमल, काय झालं? हा, कुठे भेटला? कुणाचा आहे तो? कधी चालू केली? झालं का 12 मिनिटं? आता बंद करायचे. 5 मिनिट. बघू इकडं. चल ना माता जेव.
ठीक आहे. ओके, ठीक.
मी आता बघितलं. अरे या ना जेवायला. मी आता बघितलेलं आहे, जेवण बनवत होती. जेवलीस का मग? त्यांच्याकडे लक्ष द्या.
काय बनवलंस ममता? तू शॉपनरी भरून ठेव कंपल्सरी. ममता, मी बंद करून दुसरी चालू करू का?